सध्याची परिस्थिती पाहता जनतेने भाजपावर भरोसा करत त्यांची सत्ता आणली आहे, मात्र ती फोल ठरतीये असं दिसतंय. आजच्या परिस्थितीला जितके भाजप आणि शिवसेना जबाबदार आहेत, त्याचबरोबर मनसेचाही तितकाच वाटा आहे. भूलथाप देणाऱ्या मागील सरकारवर विश्वास न ठेवता जनतेने भाजपाला निवडून आणले, मात्र जनतेच्या हाती आले ती फक्त निराशाच, असे वक्तव्य रिपब्लिकन संस्थेचे संस्थापक अध्यक्ष आनंदराज आंबेडकर यांनी आज परभणी येथील गायरान हक्क परिषद मेळाव्यात केली आहे.
भूलथापा देणाऱ्या मागील सरकारवर विश्वास न ठेवता जनतेने भाजपाला निवडून आणले, मात्र जनतेच्या हाती आली फक्त निराशा, असे वक्तव्य रिपब्लिकन सेनेचे संस्थापक अध्यक्ष आनंदराव आंबेडकर यांनी आज परभणी येथील गायरान हक्क परिषद मेळाव्यात व्यक्त केले. शिवसेनेचे पक्षप्रमुख स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे यांनी औरंगाबादच्या विद्यापीठाला बाबासाहेब आंबेडकर नाव देण्याच्या विरोधात दलित समाजाला ज्याच्या घरी नाही पीठ त्याला कशाला पाहिजे विद्यापीठ असे बोलून दलित समाजाच्या भावना दुखावल्या होत्या. त्याचबरोबर मनसेचे राज ठाकरे इंदू मिलच्या मुद्द्यावरही दलित समाजाची चेष्टा केल्याची टीका यावेळी आनंदराज आंबेडकर यांनी केली.
की या मराठवाडा विद्यापीठ नामांतरासाठी पोचीराव कांबळे असतील, अनेक जण शहीद झाले, अनेक कुटुंब उद्ध्वस्त झाली. ज्या बाळ ठाकरेनं अरे घरात नाही पीठ मग कशाला मागता विद्यापीठ असं ज्याने जाहीर भाषण केलं, त्याच्या सुद्धा पक्षामध्ये बाबासाहेबांची लेकरं जातात, ही अत्यंत शर्मेची गोष्ट आहे. आता हिंदू मिलचं आंदोलन असताना स्टेजवर नाचून दाखवलं की हिंदू मिल कशाला, अशा माणसाच्या मनसेच्या पार्टीमध्ये सुद्धा तुम्ही लोक जाता, हे मला आश्चर्य वाटतं. आणि काँग्रेस काय, बाबासाहेबांनी सतत सांगितलं काँग्रेस दलित घर आहे. त्याच्या पलीकडे जाऊन मी सांगतो की सतत या देशामध्ये कोणी बाबासाहेबांचा अपमान केला असेल तर तो त्या काँग्रेसवाल्याने केलेला आहे.
ज्या नागपुरात एकाही ठिकाणी झेंडा फडकवला नाही आणि आपल्या राहत्या जिल्ह्याची कोणतीही माहिती नाही अशा माणसाला महाराष्ट्र आणि देशाची काय कल्पना आहे? मुख्यमंत्र्यांचे नाव न घेता आनंदराज यांनी टीका केली. इंदिरा गांधीच्या काळात आणीबाणीचा सामना करणारे आम्ही महाराष्ट्रीयन तर कन्हैया कुमारचा वाद का असा प्रश्नही आनंदराज यांनी व्यक्त केला.
असहिष्णुतेचं वातावरण आहे. ज्यांनी या देशाच्या स्वातंत्र्य लढ्यामध्ये कधी भाग घेतला नाही, ज्याने आपल्या नागपूरच्या ऑफिसमध्ये कधी तिरंगा फडकवला नाही, त्यांनी हल्ली जे आम्ही बोलू तेच खरं, इतर जे काही बोलतात ते देशद्रोही, अशा पद्धतीचं एखादे वातावरण निर्माण केलेलं आहे. आणि विद्यार्थ्यांमध्ये सुद्धा दुर्दैवानं अशा पद्धतीने कन्हैया कुमारचं डॉक्टर फिल्म असेल किंवा फर्ग्युसन कॉलेजमध्ये ज्या पद्धतीनं आंबेडकरी स्टुडंट्सवर देशद्रोहाचा गुन्हा पतित पावन संघटनेच्या प्रेशरखाली येऊन प्र प्रोफेसरने लेटर दिलं. हे सर्व पाहिल्यानंतर एकंदरीत या देशामध्ये अघोषित आणीबाणी जाहीर केल्यासारखा प्रयत्न या देशामध्ये होत आहे. परंतु मी एक सांगू इच्छितो की या देशातील जनतेनं यांच्यापेक्षाही स्ट्रॉंग असणारा इंदिरा गांधींची घोषित आणीबाणी उडवून लावलेली आहे. त्यामुळे हे अशा पद्धतीचा प्रयत्न केला तर यांना या देशातील जनता त्याच पद्धतीने उत्तर दिल्याशिवाय राहणार नाही.
झालेल्या कार्यक्रमादरम्यान लोकनेते विजय वाकोडे यांनी सरकारला धारेवर धरताना एकोणीसशे एकोणनव्वदच्या गायरान कायद्यात बदल करून दोन हजार दहा पर्यंतची मुदतवाढ द्यावी, प्रकरणे निकाली न काढण्याच्या अधिकाऱ्यांवर अनुसूचित जाती जमाती प्रतिबंध कायद्याअंतर्गत गुन्हे दाखल करावेत, दारिद्र्य रेषेचा फेरसर्वे करण्यात यावा, गाव तेथे दलित वस्तीसाठी स्वतंत्र स्मशानभूमी उभारावी, दलित वस्तीचा निधी त्याच कामासाठी खर्च करावा, आत्महत्याग्रस्त गायरान व शेतमजूर सानुग्रह अनुदान द्यावे व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या शतकोत्तर जयंतीचे वर्ष हे सामाजिक न्यायाचे वर्ष म्हणून साजरे करावे, अशी मागणी यावेळी कर
पासून जे गायरान कसतात, आजही गायरानधारकांचे प्रस्ताव प्रशासनाकडे प्रलंबित आहेत. प्रशासना प्रशासनाची मानसिकता नाही. आज गायरानधारकांना मालकीपत्र न दिल्यामुळं त्यांचा कोंडमारा होत आहे. उभ्या पिकामध्ये गावगुंड जनावरं घालतात आणि पोलीस प्रशासन त्यांना सातबारा मालकीपत्र मागत आहे. या दुहेरी कोंडीत गायरानधारक आहेत. जाणून बुजून दलित मागासवर्गीयावर गायरानाच्या निमित्ताने अन्याय अत्याचाराचं प्रमाण वाढलेलं आहे. त्यामुळे शतकोत्तर जयंती उत्सवाच्या निमित्तानं का होईना पण सरकारनं सर्व गायरानधारकाचे प्रश्न निकाली काढावे असं आवाहन आज आम्ही या परिषदेमध्ये केलं आहे.
परभणी प्रतिनिधी बालाजी कांबळे, जीवन न्यूज, महानगराची लाईफलाईन, अहमदनगर.